शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणाची सुनावणी सुप्रीम कोर्टाने पुढे ढकलली आहे. दरम्यान ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी संतापजनक प्रतिक्रिया देत थेट न्यायाधीशांवर टीका केली आहे. त्यांच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्ह प्रकरणावर सुप्रीम कोर्टात आज सुनावणी होणार होती, मात्र ही सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. या निर्णयानंतर ठाकरे गटाच्या नेत्यांकडून तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. अकोल्याचे आमदार तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते नितीन देशमुख यांनी माध्यमांसमोर संतापजनक प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी थेट सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशावर गंभीर आरोप करत म्हटले की आज न्यायाधीशांच्या खुर्चीवर राक्षस प्रवृत्तीचा माणूस बसलाय, ज्याची विचारसरणी चांगली नाही. अशा व्यक्तीवर आमचा विश्वास नाही. देशमुखांनी पुढे म्हटलं की हा न्यायाधीश राजकीय दबावाखाली आहे. अशा लोकांकडून योग्य निर्णयाची अपेक्षा करता येत नाही. आम्हाला असा टाइमपास करणारा न्यायाधीश नको. त्यांच्या या वक्तव्यामुळे केवळ राज्यातीलच नव्हे तर राष्ट्रीय पातळीवरही चर्चा रंगली आहे. न्यायव्यवस्थेवर अशा प्रकारची थेट टीका ही अभूतपूर्व असल्याचे राजकीय निरीक्षकांचे मत आहे. ठाकरे गटाच्या नेत्यांकडून सतत न्यायव्यवस्थेवर आणि निवडणूक आयोगाच्या निर्णयांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात असताना नितीन देशमुखांच्या वक्तव्याने पुन्हा एकदा न्यायालयीन प्रतिष्ठेचा मुद्दा चर्चेत आला आहे.
असा पक्षाचे निकाल देणारे आमच्या आज सांगितली, मागच्या वेळेस सांगितली होती, मला वाटते सूर्यकांतजी न्यायाधीश आहेत, त्यांनी सांगितले की 8 तारखेला आम्ही सुनावणी घेऊ, आता म्हणतात 12 तारखेला घेऊ. आणि प्रत्येक व्यक्ती म्हणते की आमचा न्यायालयावर विश्वास आहे. न्यायालयावर विश्वास असते कारण की न्यायालय कायद्यानं चालते, घटनेवर चालते, पण न्यायालयावरच्या न्यायाच्या खुर्चीवर बसलेला कोण आहे, मग तो कोणत्या प्रवृत्तीचा विचारधारेचा माणूस आहे. शेवटी न्यायाच्या खुर्चीवर बसलेला हा कोणीतरी व्यक्ती आहे, त्याची विचारसरणी कशी आहे, त्याची विचारसरणी जर चांगली असेल तर तो खरा न्यायदेवता म्हणून न्याय देऊ शकते, त्याची विचारसरणी चांगली नसेल तो तो न्याय देऊ शकणार नाही. आणि जे कोर्टात जे चुकीच्या पद्धतीनं ते घडलं, भविष्यात असे न्यायाधीश जर बसले सूर्यकांतजीसारखे तर पुनरुक्ती त्याची झाल्याशिवाय राहणार नाही, याच्यामध्ये काही शंका नाही.